नमस्कार मंडळी. बऱ्याच जणांनी असे प्रश्न विचारले मला की पावसाच्या बद्दल की पूर्वीचे लोक पावसाचा अंदाज कसा करायचे. आणि खरं सांगायचं तर याच्यामध्ये हे पावसाचा अंदाज लोक जे करायचे ते प्राण्यांवरनं करायचे. प्राणी खूप सपोर्ट करतात किंवा प्राणींना हे सगळं ज्ञान आहे. आणि हे सुद्धा आम्हाला म्हणजे मला जे शिकवलं माझ्या गुरूंनी, आम्ही एकदा डेहराडूनला गेलो गुरुजींबरोबर मी, आणि असंच आम्ही फिरत असताना अचानक गुरुजी म्हणले की आज पाऊस पडणार आहे. खरं म्हटलं तसं हवामान नव्हतं, काही नव्हतं, आणि असं काही नसताना सुद्धा एकदम ते अचानक म्हणले की आज पाऊस पडणार आहे. तर म्हणलं तुम्ही असं का म्हणताय? ते म्हणले तू नीट जरा ऑब्झर्व कर म्हणले प्राण्यांकडे. म्हणजे कुठल्या प्राण्यांकडे? तर त्यांनी कावळ्याची गोष्ट सांगितली. म्हणजे पहिला म्हणजे खरं सांगायचं तर पहिला प्राणी चातक. आपल्याकडे चातक पक्षी जेव्हा आफ्रिकेतनं येतात ते जर समजा वेळेवर किंवा वेळेचे थोडेसे आधी आले तर आपण असं समजायचं की पाऊस भरपूर पडणार आहे वेळेच्या आधी आले तर. आणि मग समजा मध्यम वेळेत आले तर मध्यम तऱ्हेचा पाऊस पडणार आहे, आणि उशिरा आले तर समजा दुष्काळ आहे. पण हे प्राणी भयंकर हुशार, ह्यांना अंदाज पक्के परफेक्ट असतात, त्यासाठी हवामानाची काही गरज नाही. किंवा आत्ता वेदपाठ वेधशाळा झाल्या आहेत, पूर्वी कुठे होत्या वेधशाळा वगैरे असं काहीच नव्हतं ना. तर पूर्वीच्या लोकांना हे ज्ञान भरपूर, प्राणी ओरडल्यानंतर बोलल्यानंतर त्यांना ते अंदाज असायचे आणि त्याप्रमाणे सगळी गणितं चालायची शेतकऱ्यांची. म्हणजे चातक पक्षी जेव्हा येतो तेव्हा तो मग ते ओरडतात पी ओ पी ओ करून गोंगाट करतात, म्हणजे पेरा आता बघा सुरुवात करा लवकर आल्यानंतर.
कावळ्याचं सांगायचं उदाहरण म्हणजे म्हणजे कावळा किंवा कावळीण ज्या वेळेला पाऊस पडायच्या अगोदर घरटं बांधायला सुरुवात करते, तर कावळी कावळींनी मोठ्या झाडावरती, म्हणजे एखादं मोठं झाड आहे आणि त्या झाडावरती ती घरटं बांधायला सुरुवात करते. ज्यावेळेला ती सगळ्यात खाली घरटं बांधते तेव्हा समजायचं की प्रचंड पाऊस पडणार आहे, खूप पाऊस पडणार आहे. मध्यमा म्हणजे मध्यावर जेव्हा ती जाते आणि पाऊस म्हणजे घरटं बांधते त्यावेळेला असं समजायचं की थोडासा पाऊस कमी पडणार आहे. आणि फारच अशी दुर्मिळ गोष्ट आहे की ती सगळ्यात टॉपला घरटं बांधते, समजा तो दुष्काळच आहे, आनंद आहे सगळा. पण फार असं कमी वेळ येते की ती वरती टॉपला घरटं बांधते. असे खूप कमी किस्से असे पाहायला मिळाले कावळणीच्या बाबतीत. पाऊस पडतो आपल्याकडे. दुसरी गोष्ट तिचं एक फार छान आहे, ती अंडी घालते. समजा कावळणीने चार अंडी घातली तर समजायचं की प्रचंड पाऊस पडणार आहे. दोन अंडी घातली तर समजायचं की मध्यम आकारात पाऊस पडणार आहे. आणि एक अंड घातलं तर समजायचा आनंद आहे. जमिनीवर अंडी घातली तिने तर समजायचं पूर्ण दुष्काळ पडणार आहे. तसंच झाडाच्या पूर्वेला जर तिने घरटं बांधलं, पूर्व दिशेच्या फांदीला घरटं बांधलं तर समजायचं की प्रचंड पाऊस पडणार. पश्चिम दिशेच्या फांदीला घरटं बांधलं तर समजायचं की मध्यम तऱ्हेचा पाऊस आहे. आणि दक्षिण उत्तरमध्ये बांधलं तर मग आहे मग दुष्काळ आपल्याकडे, डिक्लेरेशन होतच मग. पण ह्या प्राण्यांवरनं पावसाचा अंदाज करणारे लोक आपल्याकडे आहेत आणि हे प्राणी ते दाखवून देतात. म्हणजे पावशा पण बक्षीस असाल तो पण असं ओरडतो, पेरते व्हा पेरते व्हा पेरते व्हा. पण तो ओरडायला लागला की समजायचं शेतकरी मशागत करायला सुरुवात करतात, चला पाऊस येणार आहे आता, आपण आता करायला काही हरकत नाही. तर वाघिणीचं हे असं आहे. हरिण पण तसंच आहे. हरणाला जर समजा कळलं की पाऊस पडणार नाही आहे तर हरिण म्हणजे मादी जी हरिण आहे ती कधी दिवस राहून घेत नाही, तिला पिल्लं होत नाही, त्या वर्षी ती पिल्लं नाही, कारण पाऊस पडणार नाही म्हणजे गवत उगवणार नाही, खायला चारा मिळणार नाही. पण हे सगळे संकेत जे आहेत ना, हे खरं सांगायचं तर आपल्याकडे काही लोकांनी लिहून ठेवलेही असतील, पण हे संकेत माहिती असणं फार गरजेचं आहे पावसाचे. याच्यामध्ये अनेक अजून आहेत, सांगेन तुम्हाला मी.
म्हणजे मग काही हत्ती पण आहेत. म्हणजे मोर आहे, पण मोर हा नाचतो पावसात, त्याचा तो डौल एक वेगळाच आहे. म्हणजे स्वतःचं त्याचं एक आयडेंटिफिकेशन फार वेगळंच असतं की ते महाराज मस्त पिसारा फुलवतात, छानपैकी नाचतात, आनंद लुटतात पावसाचा. असा एक नजारा आपल्याला पाहायला मिळतो. आपणही खुश होतो असं हे पाहून, तोही खुश असतोच त्यावेळेला. असे अनेक प्राणी अजून आहेत. पुढच्या भागामध्ये तुम्हाला त्या दुसऱ्या प्राण्यांचं पण सांगेन. किती प्राणी आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला पावसाचा अंदाज येतो, अंदाज करता येतो किंवा माहिती कळते. म्हणजे बघा ना, कावळा हा तसं जर पाहायला गेलं तर भयंकर गॉड प्राणी आहे, म्हणजे भयंकर इंग्लिश आहे. पण कावळीण अशा तऱ्हेचं ती बरोबर मोठं झाड शोधणार, मग त्याप्रमाणे तिला तो वेधशाळेचा अंदाज असतो, तिला भविष्य पावसाचं माहिती असतं तिला, किती पडणार किती नाही. म्हणजे हुशार. हे नॉलेज आपल्याकडे शिकवायला पाहिजे. पुस्तकामध्ये लिहून ठेवला असेल बऱ्याच जणांनी, आहेत पुस्तके अशी, मी तर वाचली नाही पुस्तकात, असं वाचलं नाही, माझ्या गुरूंनी मला शिकवलं तेच सांगतो तुम्हाला. लिहून ठेवलं असेल काही जणांनी, पण हे अंदाज करता येतात. तर उंदीर आहे, वाळवी आहे, मासे आहेत, खेकडे आहेत, पावसाचे पक्षी काही अजून वेगळे आहेत, असं भरपूर काही आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला साधारण पावसाचा अंदाज, पावसाळा कसा होणार आहे. काही पक्षी असे आहेत की ते वादळाची पूर्व दिशा पण सु सूचित करतात की वादळ प्रचंड होणार आहे, सावध राहा. तर मंडळी, आत्ता ह्या भागात एवढंच. पुढच्या भागात तुम्हाला अजून काही सांगेन मी भरपूर त्याच्याबद्दल. तोपर्यंत आपण शोधायला सुरुवात करा की कावळ्यांनी कावळ्यांनी घरटं कुठे बांधलं आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की पाऊस कसा पडणार आहे यावर्षी, किती पडणार आहे, त्याचा अंदाज तुम्हाला येईल. तर ज्यांनी मला हा प्रश्न विचारला त्यांना धन्यवाद. असेच मला प्रश्न विचारत जा, म्हणजे तुमच्याशी गप्पा मारायला छान वाटतं, वेगवेगळे विषय लोकांना कळतात आणि असे प्रश्न तुम्हाला येणं ही कौतुकास्पद गोष्ट आहे तुमची, की तुम्हाला असे पण प्रश्न ये मनामध्ये येतात आणि ते मला सांगायला आवडतं, हे आणखीन छान. त्यामुळे गुरूंनी शिकवलेल्या ज्ञानाचा उपयोग जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे, ते करतो. चला भेटूया पुढच्या भागामध्ये अजून काही प्राण्यांबद्दल, पक्ष्यांबद्दल म्हणजे पावसाचे संकेत देऊ शकतो. तोपर्यंत नमस्कार.